मध्ये तुम्ही लंडनला गेला होतात, तिथून ते पहिले रघुजीराजे भोसले यांची तलवार तुम्ही आणलीत. मग त्याबद्दल सांगा की काय वैशिष्ट्य आहे रघुराजेंचं आणि त्या तलवारीचं, मुख्यतः त्या इतिहासाबद्दल थोडंसं तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
मी तुम्हाला सांगतो की हे म्हणजे आई भवानीचीच कृपा आहे. सोशल मीडियावर आणि मुधोजीराजे भोसले, त्या भोसले नागपूरच्या घराण्याचे वंशज, यांचं पत्र आणि सोशल मीडियावर मला काही लोकांनी पाठवलं की लंडनच्या एका खाजगी सॉथेबीज नावाच्या या लिलाव करणाऱ्या एका कंपनीने एक तलवार लिलावात काढले, ज्याच्यावर श्रीमंत प्रथम रघुजीराजे भोसले यांचं नामोल्लेख आहे. ती त्यांची तलवार आहे, त्याचे पुरावे आहेत आणि ती आता लिलावात निघालेली आहे. आणि हे जेव्हा लक्षात आलं, मी तुम्हाला सांगतो, शुक्रवारचा दिवस होता, शनिवार रविवार सुट्टी होती, सोमवारी लिलाव होता सकाळी. तिथल्या लिलावाच्या प्रक्रियेनुसार ज्यांना बोलीत किंवा लिलावात उतरायचं आहे त्यांना तिथे नोंद करावं लागते, त्यांची नोंदणी व्हावी लागते, त्यांची पडताळणी होते. हा सगळा कारोबार जो आहे हा कार्यालयीन वेळेत होतो. आणि मग या 2 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी कशा घडायच्या? देवेंद्रजींशी मी बोललो, ते म्हणाले उतरलंच पाहिजे. मग सरकार म्हणून उतरायचं तर त्याच्या काही अटी आहेत, शर्ती आहेत. सरकार म्हणून उतरायच्या बरोबर त्यात एक भीती पण आहे. जेव्हा तुम्ही सरकार म्हणून उतरता त्यावेळेला त्याची आवश्यकता तुम्हाला अन्य लोकांना कळते, त्यामुळे बोली ते वाढवतात, वाढवू शकतात.
वाढवतो.
त्यामुळे आपल्याला हवी पण आहे, अटी शर्ती पूर्ण करायला वेळही नाही. मग मध्यस्थी व्यवस्था करा. मग ती भारतात ना केली तर आर्थिक बँकेचे ट्रान्झॅक्शन सुट्टीच्या दिवशी नाही झाली ना, हातातनं तलवार सुटली तर तो धोका होता.
अरे.
म्हणून मग लंडनला योग्य व्यक्ती निवडा, ते केलं. मग लक्षात आलं की लंडनच्या व्यक्तीने भारताचा आपला मध्यस्थ यांनीच आपापसात जास्त बोली केली तर सरकारी पैशाचा अपव्यय नको, ते कॉर्डिनेशन करा. या सगळ्या घटना, म्हणून म्हटलं आई भवानीच्या कृपेने या सगळ्या घटना पूर्ण झाल्या आणि बोलीचं स्वातंत्र्य देवेंद्रजींनी दिलं आणि ती आपण तलवार मिळवली, आपल्या मालकीने मिळवली.
अरे.
निलेशजी, मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे इथून लुटून सुटून चोरून पळून नेलं त्यातलं मालकीने आलेली पहिली गोष्ट आहे.
अगदी अगदी खरं आहे.
आणि ज्याला इतिहास आहे, इतिहास जो तुम्ही मला विचारलात तो इतिहास म्हणजे अटक ते कटक आपण नेहमी म्हणतो.
हो हो.
हे अटक ते कटक हे म्हणजे प्रथम रघुजीराजे भोसलेजींचं योगदान आहे.
अगदी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार कर्तृत्वाला एक सलाम करून छत्रपती शाहू महाराजांनी ज्या वेळेला हा सगळा भाग प्रांत हा प्रथम रघुजीराजे भोसले, भोसले घराण्याचे संस्थापक, ज्यांना सेनासाहेब सुभा ज्याचा उल्लेख तर तलवारीवर आहे असाही येतो, आणि त्यांचं शौर्य कर्तृत्व पराक्रम किती, तर बंगालच्या नवाबाला सुद्धा युद्धामध्ये त्यांनी पराभूत केलं आणि आत्ताच्या तेलंगणापर्यंत, ओडिसा, छत्तीसगडपासून हा सगळा भाग जो आहे हा मराठा साम्राज्याचा विस्तारीकरणाचा किंवा मराठा साम्राज्य, हिंदवी स्वराज्य याच्या निर्मितीच्या मध्ये प्रमुख भूमिका प्रथम रघुजीराजे भोसलेंची आहे. आणि सांगण्यात असं येतं की ईस्ट इंडिया कंपनीबरोबर जे शेवटचं युद्ध सीताबर्डीला झालं, त्यानंतर ज्या काही गोष्टी इथून गायब झाल्या, परागंदा झाल्या, नेल्या, लुटल्या, त्यात ही लढाईत वापरलेली तलवार आहे. आणि त्यामुळे आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा एक भाग आहे आणि ती आपल्याला मिळाली आणि ते कार्य सेवक म्हणून आपल्याला करायला म्हणजे सुविधा, सोय मिळाली सेवक म्हणून, याचा आनंद आहे.
अगदी. मुळात आपल्या सर्वच कर्तबगार अशा राजांना थोडंसं आयुष्य कमी मिळालं, <laughs> त्यात याही राजांना थोडं आयुष्य कमी मिळालं. मात्र अनेक महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला प्रथम रघुजीराजे भोसले यांच्याबद्दल खूप कमी माहिती आहे. या तलवारीच्या निमित्तानं ती माहिती पुन्हा एकदा उजेडात येईल अशी अपेक्षा करूयात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.